ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. धर्म जातीच्या पलीकडे माणूस केवळ माणूसच असतो, या आपल्या विद्यापीठ गीताप्रमाणे विद्यापीठ आणि समाज एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. विद्यापीठाच्या संत गाडगे बाबा अध्यासन केंद्राद्वारे गरजूंना विविध उपक्रमाद्वारे होणारी मदत ही निश्चितच अभिनंदनीय बाब असून अशाच समाजकार्यामुळे वंचितांना मोठा आधार मिळतो, असे उद्गार कुलगुरू डॉक्टर मिलींद बारहाते यांनी काढले. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठातील संत गाडगेबाबा अध्यासन केंद्राच्या वतीने गरजूंना वस्त्रदान कार्यक्रमात अध्यक्षीय भाषण करताना कुलगुरू बोलत होते. व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून प्रभारी कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे, सदस्य डॉक्टर व्ही एम मेटकर, संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल व रिसर्च इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष डॉक्टर अनिल सावरकर, श्री संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्था अकोटचे अध्यक्ष श्री वासुदेवराव महल्ले, अध्यासन केंद्राचे प्रमुख डॉक्टर दिलीप काळे उपस्थित होते. याप्रसंगी कांता धांडे, पुष्पा वंजारी, कल्पना ढेंगरे, सविता पारधी, गंगा महेंद्रकर, राजकुमार इंगळे, राजू मकेस्वर, रितेश तायडे, रमेश कोल्हे, नामदेव चाचरकर आदींना कुलगुरू डॉक्टर मिलींद बारहाते यांच्या हस्ते वस्त्रदान करण्यात आले. तर संत गाडगे बाबांच्या दशसूत्रीनुसार कार्य करणाऱ्या अकोला येथील श्री सुखदेव भुतडा यांचा शाल, सन्मानचिन्ह व पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. धारणी तालुक्यातील लवादा येथील सहदेव शनिवारे यांनी बांबूपासून तयार केलेल्या संविधान उद्देशिकेचे मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. तसेच बांबूपासून तयार केलेले घड्याळ कुलगुरू डॉक्टर मिलींद बारहाते यांना भेट देण्यात आले. राष्ट्रगीत व विद्यापीठ गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. संत गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक डॉक्टर दिलीप काळे, सूत्रसंचालन श्री राजेश पिदडी तर आभार चंद्रकांत पाखरे यांनी मानले. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, अमरावती शहरातील गणमान्य नागरिक, महिला, पुरुष उपस्थित होते. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Amravati.